मग पुन्हा खंती ते न करा, आ खंती ते न करा, होणे गाढव कुतरा, होणे गाढव कुतरा, होणे गाढव कुतरा, होणे गाढव कुतरा. पुन्हा खंती करूच नका. जर ह्या जन्मात हे नाही जोडलं, इंद्रिय हातपाय देऊन नारायण नाही जोडला तर खंती करूच नका. पुन्हा काय होणार? होणे गाढव कुत्रा. सांगा मग ते कुत्रा मालकाचा झाला तर बरं, नाही तर गल्लीचं कुत्र इकडं बी तिकडं बी फिरल्यावर तर लय बेकार. त्या कुत्र्या कुत्र्या पुन्हा एक एक येऊन कोटी कोटी फेरा. जीवाला ब्रह्मभाव प्राप्त होणे या सर्वांचा आश्रय, या सर्वांचा आश्रय परमात्मा श्रीहरी. जे कशावर चाललंय?
त्या त्या नंबर घेऊन आमच्या भावाच्या मोबाईलवर टाका.
या सर्वांचा आपलं आपलं जीवन हे जग कशावर चाललंय? निघून गेला वारा, कशावर चाललंय? पण तिकडं लक्ष नाही. छबिलेपणा आणि सोंग ढोंग ह्याच्यातच आयुष्य चाललंय. पण ज्याच्यावर आपलं अस्तित्व आहे तिकडं मात्र आपली ओळख, तिकडं मात्र आपलं लक्ष नाही. आणि देव देऊन बघतो, जोपर्यंत लक्ष आहे तोपर्यंत देऊन बघतो. नाही दिलं देता देवविता आणि नेता निवविता, ते याची सत्ता काय असते. तो देणारा तोय आणि परत काढून घेणारा तो हवा देतो बी आणि काढून घेतो बी. मग त्याच्या हातात त्याला त्याला त्याच्या मर्यादेपर्यंत तो ठीक आहे. पंतप्रधान जरी झाला आणि त्याची हवा काढली जाग्यावर ठप्प, मग काय त्याला मग कशावर चाललंय कळतंय का? आणि त्याला सोडू नये. चाले हे शरीर कोण बोलवितो आणि देखवी ऐकवी, त्याचा आहे का भजन? त्याच्या भजनाचा तर पत्ता नाही, त्याला पाहायचं तर पत्ता नाही, त्याला ओळखायचं तर पत्ता नाही. देह पिंडी देह स्थिती ब्रह्मांडी पसारा. जे पिंडात आहे तेच ब्रह्मांडात आहे, जे पिंडात आहे तेच ब्रह्मांडात आहे. पिंडी देह स्थिती ब्रह्मांडी पसारा, पण यातलं नाही ओळखलं, यातलं नाही पाहिलं. पिंडी देह स्थिती ब्रह्मांडी पसारा आणि हरी विन सारा आता भ्रम चाललाय का शायनिंगगिरी चालली, काय चाललं? त्या हरीला नाही ओळखलं, ज्याच्यावर चाललंय त्याला नाही चाललं, तर मग सारा व्यर्थ भ्रम, हरिविन सारा व्यर्थ भ्रम. काय काय संतांनी सांगून ठेवा, कारण आपल्या सर्व आश्रय परमात्मा श्रीहरी असे दशलक्षण दहा विषय ज्यात आहेत आणि जे आत्मज्ञानाचे, याच्यात किती येतं? दशलक्षण, आणि जे आत्मज्ञानाचे पूर्ण व मोक्ष फलाने सफल असे भागवत सुखाला उपदेश केले आहे. हे दहा लक्षण आणि हे कशाचं? आत्मज्ञानाचं, पूर्ण मुक्त होण्याचं, असं हे फलाने सफल असलेले भागवत सुखाला उपदेशले आहे. हे ग्रंथ काय सांगणार आहे पुढं ते तरी आपल्याला कळालं पाहिजे. नेमकं ह्याच्यात काय आहे? आपण ज्या गाडीत बसतोय त्या गाडीमध्ये माणसं कोण कोण आहेत, ती गाडी जाणार कुठे, आपल्याला जायचंय कुठे, एवढी तरी पाठी कळाली. खरडा पाटोदा आणि पाटोदा खरडा, गाडी तीच आहे, पण खरडा पाटोदा म्हणल्यावर खरड्याहून रिटर्न निघाली आणि पाटोदा खरडा म्हणल्यावर पाटोद्याहून खरड्याला चालली, एवढे तरी कळालं. नाव तीच आहे पण फक्त बदली आहे, गाडी तीच आहे पण तोंड फिरवलेलं आहे. पूर्ण उरफाटा प्रवास आहे, किती त्याच्यातच आहे. कळालं तर बरं. पहा, सुखाला उपदेशले आहे चतुर्श्लोकी भागवत दस लक्षणाच्या रूपाने विस्तार करून सांगितले आहे. हे चतुर्श्लोकी भागवत दहा लक्षणाने विस्तारित करून सांगितलेलं. त्याच्याबद्दल तर भागवतकार कधी वाचायला कुलूप लावलेलं. जो विषय मेन आहे हा भागवताचा, तो मात्र कुलूप लावून बसलेला. लक्षणाने विस्तारित करून सांगितले. त्या भागवताच्या उपदेशाने तो सुखही सुखी झाला, ते उपदेश करणाराही सुखी झाला, आणि ज्याला केला हा तरी अवधान नाही. हे ब्रह्मविद्येचा
ते मराठी.
ब्रह्मविद्येचा आणि घेणे देणे सुखजीवरी होऊ दे या देणाराला बी सुख आणि घेणाराला बी सुख. असं हे भागवत सांगणाराला बी सुख आणि ऐकणाराला बी असं हे भागवत. पा त्या सुखही सुखी झाला आणि परीक्षितही जन्म मरणाच्या राठीतून सुटला. आणि याच्यासाठी ऐकायचे भागवत. कशासाठी? जन्म मरणाच्या राठीतून सुटावा याच्यासाठी ऐकायचे. पहा, ब्रह्मानंदाने शांत झाला. कशाने? ब्रह्मानंदाने शांत झाला. आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थितप्रज्ञ राहिला. स्थितप्रज्ञ, स्थितप्रज्ञ त्याला आपला नाही, परका नाही, जवळचा नाही, लांब, हा त्याला चांगलं नाही, वाईट नाही, रात्र नाही, दिवस नाही, त्याला कोणतीच गोष्ट आडवी येत नाही. त्याचं नाव आहे स्थितप्रज्ञ. त्याचं नाव आहे स्थितप्रज्ञ. ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक दुसरा, आणि त्याच्यामध्ये स्थित प्रज्ञाची लक्षणं. आत्मस्वरूपाच्या ठिकाणी तो आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थित प्रज्ञ. बस, आत्मा सोडून त्याला दुसरं बाकी काही कळत नाही. कोण राहिला? कोण? चूक चूक. मोक्ष शांतीने नैष्कर्म्य अवस्थेला प्राप्त झाला. नैष्कर्म्य अवस्था म्हणजे नैष्कर्म्य कशाला म्हणतात? सकाम कर्म कशाला म्हणतात? हा, फलाची इच्छा आपण काही करायला गेलं तर त्याच्यातून आपल्याला काय भेटेल? ती इच्छा ठेवून केलेलं कर्म त्याला सकाम कर्म. आणि निष्काम कर्म, कर्म करायचं पण कर्माचा कर्ता व्हायचं नाही, कर्माची काय फल आशा ठेवायची नाही. म्हणून तुकाराम महाराज साधू संत गेले तर पांडुरंग अशी खाली मान घालायची. आणि कोणत्या बायकोला आपल्या नवऱ्याने खाली मान घातलेली पद्धत, ते म्हणले एवढे तुम्ही असताना ते आले की कमन खाली मान घालता. त्यांनी आमचे सावकार, मग काय आहे ते द्या ना त्यांचं. त्यांनी मागत तर नाही, घोटाळा येते, ते मागत नाहीत काही. हे सगळे येते याद्या घेऊन त्यांना त्यांचं आपलं वाट लावा येते, पण जे मागत नाहीत काही त्याचं माझ्यावर.
नैष्कर्म्य कोणतंही कर्म करायचं पण कर्माचा करता ते स्वतः व्हायचं. आणि खरंच आपण करतोय का कर्म? बोलतोय का आपण? ऐकतोय का आपण? कुणामुळे ऐकतोय? कुणामुळे बसलो? हा, आपण काही नाही, त्या देवामुळे. चाले हे शरीर कोणाची असते आणि ते नैष्कर्म्य स्थितीत प्राप्त झाला आणि ती आपल्याला स्थिती तर आणि तरच संतांचं वाङ्मय कळत. नैष्कर्म्य स्थिती ज्यावेळेस हा
काही न मागे कोणासी, आवडे देवासी, आवडे देवासी, आवडे देवासी.
काही न मागे तोची आवडे ते ऐकले एक जणांनी. आणि एक गेला शाळा शिकायला, शाळा शिकून डॉक्टर झाला, मोठा डॉक्टर झाला आणि दवाखाना टाकला आणि लाईन केला दवाखान्यात. माणसं पेशंट मरता मरता वाचायचे आणि लागन तेवढे पैसे दिले आणि तो मालामाल झाला. आणि त्याचा मित्र चौथीला शाळा सोडून म्हशी मागं गेला. त्यांना जो न मागे कोणाशी तोच आवडे देवाची. आपण कुणाला काही मागत नाही आणि म्हणून मीच देवाला आवडणार. आता काय खरंय आज तो मागतोय का त्याच्या त्याच्या कर्माचं फळ देव त्याला देतोय आणि देवाने शिकल्यामुळे तो अनेकांचे जीव वाचवतोय. आणि तो म्हशी मागतो म्हणतोय आपण पैशासाठी करीत, देवाला आवडत नाही. म्हणलं तू दवाखाना टाक, तू डॉक्टर हो आणि फुकट इलाज कर आणि तवा मग मी पैशासाठी करीत नाही. हा म्हशी मागं जातोय आणि हे दुसऱ्याला नाव उठवतोय, म्हणतो आपण पैशासाठी करीत नाही. अरे तो पैसे का घ्यायना, पण जीव वाचवतोय ना. त्या जबरदस्ती कोणाच्या घरी येतोय का? आणि तो जीव वाचवतोय. आणि त्याचं जे हा तुझं कधी म्हणणं बरोबर आहे, तू डॉक्टर हो, तू दवाखाना टाक आणि लोकांना ट्रीटमेंट दे, तेव्हा म्हण मी पैशासाठी नाही करीत. हा शिकला नाही काही आणि हा म्हणतोय जो न मागे कोणाची, तो का मागच फिरतोय का दवाखान्यात? हा, आपल्याकडे ती क्वालिटी पाहिजे, आपण शिकलं पाहिजे. आणि मग फ्रीमध्ये केला तर मग बरोबर आहे. हा, आणि मग तिथं दिलंच नाही साहेब तुम्ही आलात एवढा तर चहा तरी पिऊनच गेला, तरी ते म्हणते चहासाठी नाही करीत. आज म्हशी मागता ते म्हणेल त्यासाठी आपण नाही करीत. हे वाक्य आहे का तिथं? नाही ना. सांगा पहा.
त्या सुखाचार्याच्या अवस्थेत स्वभावता समाधीत समाधानाला प्राप्त झाली. त्या सुखाचार्याला समाधीत समाधानाला प्राप्त झाली. मग ते सुखाचार्य परीक्षितीला, आणि असं ज्याचं झालं तो पुढच्याला जातोय करायला समाधान. चुकी जेणे आणि जग आणि आज्ञाने लावावे हाच दाखवा देतो. बघा गावाला पहिले बैलगाडी असायची, बैलगाडी असायच्या आणि बैलगाड्यात त्या रानातून कुत्रं यायची आणि आता कोट्यात बैलगाडी सोडायची, मालकाने कासरा पुढे टाकला की गाडी खालचं कुत्रं पुढे येतं, म्हणजे मालकाला काय वाटावं, गाडी ह्यानेच ओढ असा दाखवायचा. कोण आता त्याला दाखवा द्यायची एवढी काही गरज आहे का? त्याला वाटलं गाडी मीच सोड,
येतो दहा दहा पाच दिवस.
फुकट घेण्या देण्याच्या अशी कुत्री लय दापा देणारी धर्माच्या नावावर, हा तोंडावर पुढूच दापा देणारी कुत्री कमी नाही. तर नक्की भुकूनच राहिले. त्या शांतीला, त्या ब्रह्मानंदाला शुकाचार्य प्राप्त झाले. आणि मग ते परीक्षितीला ब्रह्मज्ञान सांगण्याकरता ते तसे झाले. आणि मग ते ब्रह्मज्ञान सांगण्या परीक्षितीला सांगण्याकरता ज्या गंगातीरी तो होता तेथे अकस्मात आले. ऐशी कर्म साम्य दशा होयगा विरेशा ते तर श्री गुरु आपैसा भेटेची गा. वाट बघावं लागतं शंभर वर्ष. किती? शंभर वर्ष गहिनीनाथ निवृत्तीनाथाची वाट बघत त्या गुहेत बसले. कधी निवृत्तीनाथ, कधी निवृत्तीनाथ येतो. सोपं नाहीये. आपली कर्माची साम्यदशा झालं त्या देवाला, आपलं ते देवाला हा मग हा मग ते भेट, मग भेट, ते येऊन भेटतात. ज्या गंगातीरी तो होता आणि तिथे गेले त्या हा संत तिथं जातात जगाच्या कल्याणा संताच्या विभूती म्हणजे काय?
विभूती कशाला म्हणतात? विभूती, हा विभूती विभूती आणली ना अंगाला लावली. विभूती म्हणजे राख, भस्म. हा, जर लाकूड जाळलं लाकूड जाळलं तर त्यात काही कस राहिली तर त्याचा कोळसा होतो. त्यात काही कस राहिली तर त्याचा काय होतो? कोळसा. पण त्या कोळशाला बी आग लागल्यावर मग ते त्याच जसा ना तसा पांढरा दिसतो, पण बोट घातलं की जास्तीने आग त्याला म्हणतात. मग तशी महाराजात उलशी सध्या कस राहिली नाही पाहिजे. हा हा जर कोळसा असला आतून तर मग काहीतरी कस आहे, म्हणून विभूती नाव तुला. हा, काही कस राहिलेली नसली पाहिजे त्याच्यात. ते कस ती मग परोपकारी. हा सांगा. आणि मग ती आपण होऊन शुकाचार्य त्या परीक्षितीला त्या गंगेचे तीरावर शोधत आहे. अकस्मात आले. या परीक्षितीचा अधिकार पाहून गेले तर त्याने कराल कलिकालाला मार दिला होता. कराल कलिकालाला मार दिला होता. कुणी? परीक्षितीने. परीक्षितीने काय साधा नव्हता. हा, म्हणून तर त्याच्या धर्मराजापेक्षाही थोर अधिकार हो दिसतो. कुणाचा? परीक्षित राजा. परीक्षित राजा म्हणजे काय येडा माणूस नाही, आणि तुम्ही आपण बी काही इडी नाही तर. हा, पण काही थोडे विसरल्यामुळं येड्यावणी झालतो, पण बाबांनी आपल्याला सुदेव आणले. हा, तो धर्मराजा अधिक भगवान श्रीकृष्ण प्रगट होते तोपर्यंत धर्मराजा जिवंत राहिले. काही काही तर पुन्हा पुन्हा आजार येतात. हा, त्याचं कवर चलतं त्याला कळत नाही आपलं कुणावर चाललंय. हा, म्हणून तो श्रीकृष्ण जोपर्यंत प्रगट होते तोपर्यंत धर्मराजा जिवंत राहिला. पुढे कृष्ण निजामाला गेल्यानंतर तो धर्मराजा कलीच्या भीतीने पळाला. तेव्हा त्याचं धर्मराजाचं वटमध्ये चाललं होतं, पण कृष्ण निजामाला गेला की मग तो कलीच्या धाकाने पळाला. कोण? धर्मराजा.
स्वर्गात गेला. पण हा परीक्षिती कलीचा निग्रह करून कित्येक वर्ष राज्य करीत राहिला. कोण? परीक्षित राजा. म्हणून धैर्याच्या दृष्टीने हा परीक्षिती धर्मराजापेक्षा पुष्कळ चांगला आणि विशेष आहे. कोण? धर्मराजा पेक्षा परीक्षित राजा. हा, अर्जुन वीर्याची परंपरा अर्थात अर्जुन वंश परंपरा अति निकृष्ट आहे. अर्जुन परीक्षितीचा आजोबा. परीक्षितीचा अर्जुन कोण आहे? हा हा अर्जुनाचा नातू परीक्षिती. आणि सुभद्रा कोण त्याची मग? आजी परीक्षितीची. हा, त्या सुभद्रा आजीच्या गर्भात अभिमन्यू साकार झाला. आणि त्या सुभद्रेच्या गर्भात कोण साकार झालता? अभिमन्यू. आणि हा अभिमन्यूचा मुलगा परीक्षित. त्या अभिमन्यूची पत्नी उत्तरा होय. आणि तिची पत्नी कोण? अभिमन्यूची उत्तरा. त्या उत्तरेच्या पोटी जणू उप अभिमन्यूच साकार झाला. त्या रक्षणाकरता लक्ष्मी रमण श्रीकृष्ण उत्तरेच्या गर्भात प्रविष्ट झाला. आपण इथं थांबूया. एकसष्ट क्रमांकाच्या वळीला खूप खूप काही आहे, पण कळून घेतलं.